आज काय बघतोय? देशाचे पंतप्रधान सातत्याने 125 कोटी जनतेचं संरक्षणाची जबाबदारी पार पाडायच्या ऐवजी शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत, प्रचार सभा घेत आहेत, 25 25 30 30 सभा. अहो, संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला. विदर्भ मराठवाडा सहित मुंबई सहित आपला संयुक्त महाराष्ट्र त्यांनी घडवला, वाढवला, पुढे नेला. आज महाराष्ट्राच्या बद्दल देशातल्या प्रत्येक राज्याला एक आस्था आहे, एक आपुलकी आहे. आणि तुमचे जाहिराती काय, कुठं नेऊन ठेवलंय माझा महाराष्ट्र? आता कुठं काय गुजरातला नेऊन ठेवा का काय, का कुठं न्यावा? आणि तुम्ही मात्र देवेंद्र फडणवीस येत आहे, गडकरी साहेब येत आहेत आणि सांगताय उद्याच्याला आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं की वेगळा विदर्भ घेऊ. अरे तुम्ही महाराष्ट्राचे तुकडे पाडताय, याच्याकरता तुम्हाला मतं पाहिजे? एवढा स्वार्थी हेतू तुमचा आहे. आणि काय झालं कुणास ठाऊक, कालपासून एकदम narendra modi साहेबांनी कॅसेट चेंज केली. आता म्हणतात मी महाराष्ट्राचे तुकडे पाडू देणार नाही. अहो तुम्हाला अधिकार काय महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याच्या बद्दल बोलण्याचा? आम्ही महाराष्ट्रातली जनता कुठं मेलेल्या आईचं दूध प्यालेलं नाहीये. आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये मजबूत आहोत. अहो यांचे पंतप्रधान येतात आणि सांगतात बीडला की माझे भाऊ त्या ठिकाणी मुंडे साहेब यांचं दुःखद निधन झालं, मुंडे साहेब असते तर मला महाराष्ट्रामध्ये यावं लागलं नसतं. याचा अर्थ आत्ताची जी काही सगळी भारतीय जनता पक्षाची भरती आहे ती सगळी खोगीर भरती आहे. कारण मी नाही म्हणत, पंतप्रधान म्हणले की मुंडे साहेब असते तर मला यावं लागलं नसतं. म्हणजे ही सगळी असताना त्यांना यावं लागतंय. हा इथल्या महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांचा कमीपणाच आहे, हे आपण विसरता कामा नये. एक वेळ मी तोंडावर एखादं काम हो किंवा नाही सांगेन, परंतु अशा पद्धतीची गद्दारी आणि ती पण माझ्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी माझ्या आयुष्यामध्ये करणार नाही, अशी मी पवाराची अवलाद नाही, ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. माझ्या काकांनी तसलं मला काही शिकवलेलं नाहीये. बाकीच्या काकांनी कुणाला कुणाला काय सुचवलं ते त्यांचं त्यांना माहिती. केंद्र सरकारने एक फतवा काढला, बैलगाडी चालवायला इथून पुढे लायसन काढावं लागेल. अरे शाणे, घोडागाडी चालवायला इथून पुढे तुम्हाला लायसन काढावं लागेल. अरे यांचा शेतकऱ्यांशी कुठं संबंध आला का नाही? उगीच पदावर बसलाय म्हणजे काही आदेश काढायला चालला का काय? ते भाजप शिवसेनेचा तर आता इतका वाद झालाय की भाजपच्या नेत्यांना कुणाला म्हणले मला माहित नाही, पण उद्धव ठाकरे म्हणले हे अफजल खान आहे. आता कुठला अफजल खान कुणाला केले कुणाला माहित. मी पण विचारतो कोण नक्की त्या भारतीय जनता पक्षामध्ये अफजल खान कुणाला उद्धव ठाकरे म्हणले ते काही कळायला अजून मार्ग नाही. बाबांनो, एवढं त्या दोघांचं जमलं होतं, पण आता काय फाटलंय ते बघा. एवढा मोठा संसार 25 वर्षाचा फार बोजवारा लागला त्याचा. त्याच्यामध्ये नेहमी भारतीय जनता पक्षाला बाळासाहेब ठाकरे कमळाबाई म्हणायचे, कमळाबाई. आणि ते म्हणायचे, आमचं दोघांचं जमतंय, आम्ही दोघे एकत्र आहेत, संसार करतो, पण ही कमळाबाई फार बनेल आहे. साहेब म्हणले, म्हणजे काय? म्हणले, अरे माझ्याजवळ उभी राहती, माझ्याजवळ राहती, पण नजर तिसरीकडेच असती. असली ही कमळाबाई.